आपण पाहतोय की गेल्या 2 दिवसापासून भीमा खोऱ्यात आणि संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. अगदी पुणे शहरात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाल्याचं आपण पाहतोय. त्यामुळं खडकवासला धरण जे आहे ते देखील आता 100% भरलेलं आहे आणि खडकवासला धरणामधून खाली विसर्ग जो आहे तो चालू करण्यात आलेला आहे. मुळशी धरणामधून देखील विसर्ग सुरू करण्यात आला आहे. एकंदरीत आताची अपडेट अशी आहे की बंड गार्डनमधून 1,05,000हून अधिकचा विसर्ग जो आहे तो सध्या होतोय. आज संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारापर्यंत दौंड बंधाऱ्यातून भीमा नदी पात्रात म्हणजे उजनी धरणामध्ये 1 लाखहून अधिकचा विसर्ग जो आहे तो येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्व नदीकाठच्या लोकांनी सावधगिरी बाळगावी, अलर्ट राहावं असं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. आपण पाहतोय की पुणे जिल्ह्यामध्ये उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पश्चिम घाटमाथ्यावर जो काही पाऊस होतो, वरची धरणं भरतात आणि या धरणामधून जो विसर्ग सोडला जातो तो दौंड बंधाऱ्यातून भीमा नदी पात्रात येत असतो आणि उजनी धरणाची पाणी पातळी यामुळेच वाढत असते. 123 TMC क्षमतेचं हे उजनी धरण आहे. ज्यावेळी हे उजनी धरण 117 TMC भरतं त्यावेळेस 100% भरलं असं गणलं जातं. सध्याची परिस्थिती बघितली तर उजनी धरणामध्ये 55 TMC इतका पाणीसाठा आहे. मात्र उजनी धरणाची पाणी पातळी जी आहे ती फार झपाट्याने वाढते, कारण आज सकाळची अपडेट अशी होती की 43,000 प्लस विसर्ग जो आहे तो दौंड बंधाऱ्यातून भीमा नदी पात्रात येत होता. मात्र आता काही वेळापूर्वी जी अपडेट हाती आली त्या अपडेटनुसार बंड गार्डनमधून 1,05,000हून अधिकचा विसर्ग जो आहे तो सुरू झालेला आहे. म्हणजेच काही तासात संध्याकाळी 7 वाजेपर्यंत दौंड बंधाऱ्यातून भीमा पात्रामध्ये 1 लाखहून अधिकचा विसर्ग जो आहे तो होणार आहे. त्यामुळं उजनीची पाणी पातळी जी आहे ती फार झपाट्याने वाढणार आहे. अगदीच उद्या सकाळी 11 वाजेपर्यंतच उजनी धरण आहे ते मायनसमधून प्लसमध्ये येईल असं प्रशासनाकडून सांगण्यात आले, तशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सध्या उजनीची पाणी पातळी ही 55 TMCच्या आसपास असेल तर आणखीन 7 ते 7.5 TMC पाण्याची आवश्यकता आहे असं आपण गृहीत धरूया. म्हणजेच आज रात्रीमध्ये हे सर्व पाणी जे आहे ते उजनी धरणामध्ये येईल आणि उजनी मायनसमधून प्लसमध्ये येईल. ही शेतकऱ्यांसाठी खरं दिलासादायक आनंददायी बातमी आहे, कारण आपण पाहिलं की 21 जानेवारी 2023ला उजनी मायनसमध्ये गेली होती. खरं तर उजनीने इतिहास मोडत काढला होता, कारण फार लवकर उजनी मायनसमध्ये गेल्यामुळे शेतकऱ्यांना देखील अडचणी निर्माण झाल्या होत्या. उद्या पाऊस पडल्यानंतर उजनी पूर्वपदावर कधी येणार याचे वेध जे आहे ते उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांनाच अगदी सोलापूर जिल्हावासियांना देखील लागले होते, कारण याच उजनीवरून सोलापूर शहराचा पिण्याचा पाण्याचा पुरवठा अवलंबून आहे, शेतीचा पाणी पुरवठा अवलंबून आहे, यासोबतच साखर कारखानदारी यावर अवलंबून आहे. त्यामुळे उजनीची स्थिती काय होणार याचे वेध जे आहेत ते सर्वांना होते आणि आता उजनी कुठेतरी प्लसमध्ये येण्याच्या मार्गावर आहे, उंबरट्यावर आहे, म्हणून काही तासांमध्ये उजनी जी आहे ती प्लसमध्ये येईल. सध्या उजनीमध्ये 40,000पेक्षा अधिकचा विसर्ग दौंड बंधाऱ्यातून येतोय असं अपडेट जे आहे ते प्रशासनाकडून आपल्याला दिले जात आहेत. मात्र सगळ्यात मोठे अपडेट जे आहे ते बंड गार्डनमधून 1 लाखाहून अधिकचा विसर्ग येतोय आणि संध्याकाळी 7च्या आसपास हा विसर्ग दौंड बंधाऱ्यातून देखील 1 लाखाच्या पुढे येईल. त्यामुळं निश्चितच शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. मात्र भीमा नदीकाठी जे कोण शेतकरी असतील जे त्यांनी सावधगिरी बाळगावी, आपले विद्युत पंप जे आहेत ते सुरक्षित ठिकाणी वेळीच हलवावेत आणि योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन देखील प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. याबाबतीत अधिकचे अपडेट निश्चित आम्ही तुम्हाला देत राहू.